जम्मू काश्मीरमधील मांडली परिसरामध्ये दहशतवाद्यांसोबत चकमक झाली. बशीर अहमद या पोलीस कर्मचारी दहशतवाद्यांच्या हल्ल्यामध्ये शहीद झाले असून 2 पोलीस अधिकारी जखमी झालेत. कुलगाम जिल्ह्यातील शनिवारी पहाटे सुरक्षा दलाबरोबर झालेल्या चकमकीमध्ये 2 दहशतवादी ठार झाले अशी माहिती पोलिसांनी दिली. या कारवाईमध्ये सुरक्षा दलाच्या अधिकाऱ्यांसह 5 जवान जखमी झाल्याचंही पोलिसांनी सांगितलंय. कुलगाम जिल्ह्यामध्ये शनिवारी पहाटे सुरक्षा दलाबरोबर झालेल्या चकमकीमध्ये 2 दहशतवादी ठार झाल्याची माहिती समोर येते. राज्यातील सर्व खासगी व्यवस्थापनाच्या शाळांकरता शाळा आणि परिसरातील मोक्याच्या ठिकाणी सीसीटीव्ही बसवणं बंधनकारक झालेलं आहे. या तरतुदींचं पालन न करणाऱ्या शाळांविरोधात योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि शाळांचं अनुदान देखील रोखण्यात येईल, मान्यता रद्द करण्यात येईल अशी कारवाई या शाळांवर शिक्षण विभागाकडून करण्यात येणार आहे. धुळे जिल्ह्यात गेल्या 4 दिवसांपासून सतत परतीचा पाऊस सुरू असल्या कारणामुळे शहरातील महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत. वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. शहरालगत असलेल्या सुरत बायपास नागपूर महामार्गावर हॉटेल रेसिडेन्सी पार्क जवळ मोठ्या प्रमाणात महामार्गाला खड्डे पडलेत. यामुळे वाहनधारकांना तिथून वाट काढण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. छत्रपती संभाजीनगर शहरात बहुतांश चौकातील सिग्नल बंद आहेत. काही ठिकाणी वाहन चालकांना सिग्नलच दिसत नाही, टायमर नाही. त्यामुळे मनपा प्रशासनाने 14 ठिकाणी अत्याधुनिक सिग्नल यंत्रणा उभारण्याचा निर्णय घेतला. एका सिग्नलच्या उभारणीसाठी सुमारे 14 लाख रुपये खर्च येणार असल्याचं गायकवाड यांनी सांगितलंय. पालिका कर्मचाऱ्यांच्या कामावर राहणार नजर. पालिका कामांची स्थिती जाणण्यासाठी ॲप विकसित करण्यात आलंय. त्यामुळे कामचुकार कर्मचाऱ्यांना लगाम लागेल. केलेल्या इत्यंभूत माहिती द्यावी लागणार आहे. 1 ऑक्टोबरपासून कर्मचाऱ्यांना ॲपद्वारे कामाची माहिती द्यावी लागणार आहे. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने यंदा 10वीपासून आणि 12वीच्या परीक्षामध्ये शुल्कामध्ये मागील वर्षाच्या तुलनेत 12% वाढ केलेली आहे. दरवर्षी विद्यार्थ्यांची संख्या वाढत असल्यामुळे कागदाच्या किमतीही वाढत आहेत. भर रस्त्यात 2 मोकाट वळूंची तुफान झुंज बघायला मिळाली. प्रशासन मोकाट जनावरांचा कधी बंदोबस्त करणार असा प्रश्न यावेळेस ऐरणीवर आलाय. तब्बल 1 तास या मोकाट जनावरांची झुंज चालू असल्याने स्थानिकांनी झुंज सोडवण्याचा प्रयत्न केला, मात्र झुंज सुटली नाही. तरी या मोकाट जनावरांचा बंदोबस्त संबंधित प्रशासन कधी करणार असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केलाय.
भाजी घ्या भाजी असं म्हणत सांगलीमधील अंगणवाडी क्रमांक 40 मध्ये आठवडी बाजार भरला होता. या आठवडी बाजारामध्ये चिमुकले बालगोपाळ टोपलीमध्ये भाजीपाला आणि अन्य साहित्य विक्री करत होते. या चिमुकल्यांना व्यावहारिक ज्ञान मिळावे यासाठी अंगणवाडी क्रमांक 40 ने पुढाकार घेतला. गोंदिया शहरातील नगर परिषद अंतर्गत येत असलेल्या सूर्याटोला परिसरामध्ये मुख्य रस्ता मागील 7 महिन्यांपासून बनवण्यासाठी खोदून ठेवलाय. तक्रारी करून सुद्धा प्रशासन गप्प आहे. नगर परिषद आणि जनप्रतिनिधी लक्ष देत नसल्याने लोकांमध्ये आक्रोश वाढलाय. महानगरपालिका कर्मचाऱ्यांना जानेवारी 2022 ते जून 2024 या कालावधीत 30 महिन्यांची महागाई भत्त्याची थकबाकी मिळणार आहे. 15 हप्त्यात ही थकबाकी दिली जाणार असून कर्मचाऱ्यांना नोव्हेंबर महिन्याच्या वेतनामध्ये थकबाकीचा पहिला हप्ता मिळणार आहे. महानगरपालिका आयुक्त यांच्या निर्देशानुसार मनपाच्या वित्त विभागाने थकबाकी देण्याबाबतचं परिपत्रक काढले. त्यामुळे मनपा कर्मचाऱ्यांसाठी येणारी दिवाळी गोड ठरणार आहे. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यामध्ये मुसळधार पावसामुळे घराची पडझड झाल्याने अनेकांचे संसार उघड्यावर आले. मात्र प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून आलेलं आहे. काही सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढे येत गावातील लोकांना किराणा, धान्य आणि वाटप केलंय.